निवडणुकीचं मैदान जसजसं जवळ येतं तसतशी भाजपची रणनीती कठोर होत जाते. त्यातही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जरा अधिकच आक्रमक असतात. चेहरा सदैव शांत असला तरी फडणवीसांचे डाव जहरी असतात. आता शिंदे आणि त्यांचा पक्ष अनेक दिवसांपासून जात्यात आहेच, पण सुपात असलेले पवारही आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण आता स्थानिकच्या तोंडावर फडणवीसांनी आपला इंगा दाखवायला सुरुवात केली आहे. फडणवीसांनी आता शरद पवार अध्यक्ष असलेल्या एका संस्थेची चौकशी लावली आहे. आता फडणवीसांनी या संस्थेची चौकशी नेमकी कशासाठी लावली, ही संस्था कोणती आहे, ही चौकशी कधी लावण्यात आली आहे आणि यामुळे मोठे पवारच नव्हे तर अजितदादांचंही टेन्शन कसं वाढलंय, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. स्थानिकच्या निवडणुकीचं रण आता पेटायला सुरुवात झाली आहे. पक्ष आणि मुख्य नेत्यांच्या हालचालीवरून हे अगदी आता स्पष्टपणे सांगता येत आहे आणि त्यातच फडणवीसांनी आपला पहिला डाव टाकलाय. तो कसा, तर शरद पवार अध्यक्ष असलेल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तर साली सहकारी साखर कारखान्यांच्या ऊस उत्पादकांनी स्थापन केलेल्या पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेची फडणवीसांनी चौकशी लावली आहे. महाराष्ट्र सरकारकडून सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मिळणाऱ्या सरकारी अनुदानाच्या योग्य विनियोगाबाबत चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. थोडक्यात या संस्थेला दरवर्षी मिळणाऱ्या कोट्यावधी रुपयांचा वापर ही संस्था कशी आणि कुठे करते याची चौकशी या माध्यमातून करण्यात येणार आहे. लक्षात घ्या की दरवर्षी जवळपास पाच कोटींहूनही अधिक अनुदान या संस्थेला मिळतं. शिवाय राज्यभरातील कारखान्यांना ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांकडूनही प्रति टन एक रुपया याप्रमाणे अनुदान या संस्थेला मिळत असतं आणि हे अनुदान हे ऊस उत्पादक आणि साखर कारखान्यांच्या विकासासाठी वापरलं जावं असा संस्थेचा मुख्य उद्देश आहे. पण मग हेच सगळं अनुदान हे नीट आणि मुख्य उद्देशासाठी खरंच वापरलं जातंय का, आता याचीच चौकशी होणार आहे आणि फडणवीसांनी ही चौकशी लावलेली आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या अध्यक्षपदी आहेत ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, विजयसिंह मोहिते पाटील, बाळासाहेब पाटील, दिलीप वळसे पाटील, जयप्रकाश दांडेगावकर यांच्यासह राज्यातील अनेक दिग्गज नेते आणि राज्यातील सहकारी नेते हे या संस्थेच्या नियामक मंडळाचे सदस्य आहेत. त्यामुळे काका आणि पुतण्या अशा दोघांनाही फडणवीसांनी या चौकशीच्या फेऱ्यात अडकवले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली साखर कारखान्यांच्या आगामी ऊस गाळप हंगामाच्या नियोजनासाठी झालेली झालेल्या एका बैठकीमध्ये मंत्री समितीच्या या बैठकीमध्ये हा जो चौकशीचा निर्णय आहे तो फडणवीसांकडून घेण्यात आलाय. साखर आयुक्त संजय कोलते यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याबाबतची तपासणी करून शासनाला हा अहवाल सादर केला जाणार आहे. आता या चौकशीतून नेमकं काय निष्पन्न होणार आहे? फडणवीसांनी अचानक चौकशी लावली म्हणजे त्यांच्या कानावर काही आलंय का, हे आता या चौकशीच्या अहवालातून पुढे आपल्याला समजणारच आहे. पण निवडणुकीच्या तोंडावर चौकशी लावून फडणवीसांनी केलेली पवार काका पुतळ्याची कोंडी सध्या प्रचंड चर्चेत आहे. एक वेळ मोठ्या पवारांचं समजू शकतो, पण आपल्याच मित्रपक्षाच्या मुख्य नेत्यालाही फडणवीसांनी अशा चौकशीच्या फेऱ्यात आणलंय, त्यामुळे राजकारण तापण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला फडणवीसांच्या या आदेशाविषयी नेमकं काय वाटतं, काय भावना आहेत, काय अंदाज, काय प्रतिक्रिया, सगळं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.